गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघासाठी एक तगडा उमेदवार देण्याचा निर्धार सकल मराठा समाजाने शुक्रवारी केला. राज्य शासनाने दिलेले दहा टक्के आरक्षण मान्य नसल्यामुळे निवडणुकीसाठी उमेदवार देण्यासाठी शुक्रवारी सकल मराठा समाजाची बैठक झाली. यावेळी उमेदवारी मिळवण्यासाठी मुलाखतीत अनुसूचित जातीमधील सुमारे पंधरा इच्छुकांनी हजेरी लावली होती. छत्रपती शिवाजी प्रशालेच्या आवारामध्ये या मुलाखती घेण्यात आल्या. उमेदवारांनी कोणतीही बी टीम होऊ नये अशी अपेक्षा समाजातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाने बेचाळीस लोकसभा राखीव सोलापूर मतदारसंघातून आज एकूण पंधरा उमेदवार आमच्याकडे अर्जाची घेऊन आले. त्यांनी अर्ज मागणी, उमेदवारी मागणी केलेली आहे. या सरकारला ज्या पद्धतीनं वाटतंय की फक्त मराठा समाजच एकटा आहे असं नाहीये. आज बहुजन समाजातल्या विविध जाती मधल्या आज उमेदवारासाठी मनोजदादा जरांगे यांच्या पक्षाकडून, पार्टीकडून अपक्ष म्हणून एकाशी एक उमेदवारी म्हणून देण्यासाठी आमच्या इथे मुलाखतीला आले आहेत. आजचा जो रिस्पॉन्स पाहता राखीव मतदारसंघातला की निश्चित सत्ताधाऱ्याला आणि विरोधी पक्षाला जे एकही आमची सभागृहात बाजू घेत नाहीत, दहा टक्के बोगस आरक्षण दिलं, ते बोगस आरक्षण सगळ्या पक्षांनी मान्य केलं, एकाने आमची बाजू घेतली नाही. आमची मागणी काय आहे, पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून ही मागणी सगळे पक्ष डावलतात. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की एकाच एक उमेदवार आम्ही महाराष्ट्रात देणार आणि सोलापुरातून त्याच तोडीचा उमेदवार देणार. जे दोन्ही आत्ता जे दोघांची जे चर्चा झाली आहे आणि तय आणि राम सातपुते यांचे, या दोघांनाही घाम फोडणारे उमेदवार आम्ही आज सोलापुरात आमच्याकडे मुलाखतीला आलोत आणि निश्चित सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये बदल घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जे आमच्याकडे उमेदवारासाठी येतील प्रायोरिटीने त्या उमेदवाराचा आमचा अजेंडा काय आहे पहिल्यांदा हे सांगतो.
पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून जो उमेदवार या मागणीला पाठिंबा देईल, आमचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटलांच्या एस I टीची मागणी रद्द करणारा जो उमेदवार आमच्याकडे असेल, मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण जो उमेदवार मागेल त्याला आम्ही प्रायोरिटी देऊ. बघा, पक्षाच्या दावणीला बांधलेले मराठे इथं आले नाहीत, समाज नाही आहे इथे उपस्थित आहेत ते म्हणजे समाज आहे. आम्हाला ते नकोच आहेत. पक्षातल्या मराठ्यांनी काय काम केलं बघितलं ना सगळ्यांनी. मनोज दादाजी एस I T लावले ते पक्षातले मराठे कुठे गेले? बोगस दहा टक्केचं आरक्षण दिलं, कुठे गेले पक्षातले मराठे? त्यामुळे हा युवक सगळा पेटलेला आहे पूर्णपणे, पूर्ण ताकदीनिशी. दहा टक्के मराठे आहेत ते पक्षाच्या दावणीला बांधलेले, नव्वद टक्के मराठा समाज हा मनोज दादा जरांगे पाटलांशी आहे, बरोबर.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी अनुसूचित जातीचे पंधरा इच्छुक आले आहेत. त्यामध्ये माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, आतिश बनसोडे, दीपक गवळी, देवेंद्र वाकळे यांचाही सहभाग आहे. यावेळी बोलताना श्रीदेवी फुलारे म्हणाले की, जर मला मराठा समाजातर्फे उमेदवारी दिली तर मी प्रणिती शिंदे यांना तोडीस तोड उत्तर देऊ शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
हे का लोकशाही आहे का? मलाही अधिकार आहे. मी ही महिला एक मागासवर्गीय, मलाही अधिकार आहे चर्मकाराचे. आणि अनेक मी जनतेचे कामं केले गेले पाच वर्षामध्ये, जे आतापर्यंत जे आमदार खासदार करू शकले नाहीत तेवढं मी काम केलेले आहेत. जे मुस्लिम कब्रस्तान जे आपल्या सोलापूर शहरामधलं, त्या शहरामधलं जे मुस्लिम कब्रस्तान जे खासदाराचं काम होतं त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये ज्या काही महिलांचे प्रश्न आहेत, जे युवक आहेत म्हणा, जे त्या युवकांचे प्रश्न आतापर्यंत सुटले नाही, ज्या महिला ज्या कचरा वेचायला जायला बघते त्या महिलांच्या जे मी बघते की मी ह्यांच्यासोबत पाच वर्ष काम केले की हे खोटे आश्वासन देऊन सनी जे महिला ज्यावेळेस इलेक्शन यायला बघते त्या ठिकाणी ताई माई अक्का म्हणून त्यांच्यासोबत फिरायचं, ज्या महिला आहेत त्या महिलांना पाठीवर हात टाकायचं, फिरायचं, ते कुठं तर थांबलं पाहिजे.
मग प्रणिती शिंदेच्या विरोधात तुम्ही
युवकांना सुद्धा मी काम देतो हे देतो म्हणून जे खोटे आश्वासन द्यायचे, आतापर्यंत निवडणूक झाल्यानंतर एकाही युवकांना काम दिलेलं नाही. या कुठलेही युवक सगळं बेकार असेच पडलेले आहेत. मग जे काय माझे मुद्दे आहेत जे महिलांचे म्हणा, जे सोलापूर शहरांच्या
म्हणजे खोटं म्हणजे गेल्या वेळी खोटे आश्वासन दिलं होतं का प्रणिती शिंदेने?
खोटे आश्वासन काही लोकांना फक्त ते त्यांच्या जवळच्याच लोकांना द्यायचं करायचं ते काम चालू असं राहायला बघते. आता तुम्ही सध्या बघता की सोलापूर शहरामध्ये जे काय प्रचार चालू आहे, हे काय चालू असले काही कुठले बाहेरचे लोक एक तर तुम्हाला दिसत का सांगा? दिसत नाही. या जे जवळचे आहेत त्याच लोकांचा प्रचार चालू आहे.
परवा प्र प्रणिती शिंदेना मराठा समाजाने जबरदस्त विरोध केला होता पंढरपुरात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी एकदम रा, राग राग संताप व्यक्त केला होता एकदम जोड, हा म्हणजे जोड जोरात, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? हे योग्य होतं का नाही प्रणिती शिंदेचं?
ते ताईचं योग्य नाही आहे, कारण की त्यांनी प्रत्येक त्यांना संयम नाही आहे. त्यांनी प्रत्येक इथे एक मराठा समाजाने केलं, जे अनेक जे नगरसेवक जे महिला म्हणा जे जनवासाला जायला बघते त्याही लोकांना त्यांनी व्यवस्थित असं बोलत नाहीत, करत नाहीत. महिलांविषयी तर त्यांचा दृष्टिकोन खूप वेगळा असल्यासारखे, त्यांना एकच वाटतं की महिलांनी पुढे येऊ नये. त्या सोलापूरच्या डॉन वाटायला बघतात, पण त्यांनाही डॉनला डॉन टक्कर देणारे फुलारे समर्थ आहे, जे मला तर माऊली पवार यांनी, जरांगे पाटील यांनी जे आज या ठिकाणी जे उमेदवारीचं जे फॉर्म भरण्याचे त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले, त्यामध्ये मी इच्छुक आहे म्हणून सांगितलेले. बघू, भविष्य काळामध्ये मला जर संधी भेटली तर मी संधी सोनं करील. महाराष्ट्रामध्ये पूर्ण माझं नाव असल्यासारखं आहे.
म्हणजे तुम्ही डॉन आहे आणि त्या डॉनच्या विरोधात उभा आहे.
डॉन आहे, डॉनच्या मला काय अधिकार नाही आहे का? डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले की महिलांना पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. की मी काय जाती मुद्द्याच्या जात नाही, माझ्या कामाच्या मुद्द्यावर मी जायला बघते. आता जे बीजेपी मध्ये आणि काँग्रेसमध्ये चालू आहे, काय चालू आहे त्यांचं राजकारण बाजूला राहिलं, घराणशाहीवर चाललेलं आहे. तुम्ही स- विकासाच्या मुद्दे घेऊन फिरा ना, विकास राहिला बाजूला. तू घराणशाही का मी घराणशाही का, तू थोडंसं मुलगा ही मुलगा हे कुठं राह राहते का?
तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर कोणासोबत चांगली अं, थेट टक्कर होईल असं वाटतं?
नाही ना.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.